Welcome to my YouTube channel. तर तर आता काय सांगू मी, आता बनवणार आहे मी पालकचा भात, palak Bhat म्हणून बनवणार आहे. पाहू त्याच्यासाठी काय काय घेतलंय आणि कसं बनवणार आहे मी ही रेसिपी तुम्हाला नक्की सांगा. तुम्ही एक, एकदा तरी ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. कॅमेरा खराब झालाय का काय माहित नाही मोबाईल असा, त्यासाठी मी काय केलं, palak आहे ना व्यवस्थित कापून वगैरे घेतली छोटी, त्याच्यामध्ये पाच सहा मिरच्या घेतल्या. आणि तुम्हाला जर लाल मिरची टाकायची असेल तर हिरव्या मिरच्या टाकायची गरज नाहीये, मी पाच सहा टाकलेल्या होत्या. त्यानंतर जिरे घेतले थोडेसे, का धने घेतले आणि लसूण टाकायचं याच्यामध्ये. तर लसूण मी घेतलं नाही अजून, पाहू मी घेईन. याचं सगळं मिक्सर पातळ मिक्सरला वाटून घ्यायचं आणि त्यानंतर हे बनवायचं. तर मी तुम्हाला पुढची रेसिपी सांगते, तोपर्यंत मी ही मसाला वाटून घेते. तर आपण आपला मसाला असं वाटून घेतलाय, palak, मिरची, आलं, जिरा, थोडेसे धने आणि लसूण, हे सगळं मिक्स मी करून घेतलेलं. आता आपण ना गॅस पेटू, गॅसला कुकर. तुमच्याकडे जर बॅकग्राऊंडचं म्युझिक काढायला काय ऍप असेल तर केन मास्टर सोडून जर असेल तर मला नक्की सजेस्ट करा, कारण की केन मास्टर हे ना जे साईज असते ना ती कमी जास्त होते, मला ते ऍडजस्ट करता येत नाही, माहित नाही का पण नाही येत मला, एवढं जमत नाही मला एडिटिंगचं. नंतर मी याच्यामध्ये तेल टाकलंय, दोन पळ्या तर असतीलच, आणि अजून थोडंसं तेल टाकते. आपण वाटताना तर जिरं टाकलंच आहे, आता थोडंसं अजून जिरं फोडणीसाठी. त्याच्यानंतर कढीपत्ता, कढीपत्ता मी कढीपत्ता तडकवणार नाही, त्याच्यामध्ये टाकायचा कांदा. आणि कांदा जर तुम्हाला लवकर परतून परतवायचा असेल तर त्यामध्ये टाकायचे थोडंसं मीठ, म्हणजे जेवढं आपल्याला मीठ पाहिजे याला त्या भाजीला किंवा भाताला त्याचं ते टाकून घ्यायचं. म्हणजे कांदा पटकन परततो.
लोक फक्त नाव ठेवायची कामं करतात, आपल्याला जे करायचं तेच करायचं. लोकांकडे लक्ष दिलं तर आपण जगूच शकत नाही. स्वतःच्या आयुष्यात काही करू शकत नाही, पण दुसऱ्यांना तर तोंड मारायचं एक नंबर काम करतात. अशी पण लोक असतात आपल्या अवतीभोवती. Just ignore. स्वतःची कामं सोडून दुसऱ्यांकडे लक्ष देणारे पण भरपूर असतात. फक्त लोकांना इग्नोर करायला शिकवायचं. लोकांचं जर मनावर घेतलं ना तर समाजात टिकणं मुश्किल असतं, कारण की ती पण स्वतः भविष्यात काय करू शकत नाही आणि दुसऱ्याला पण करून देणार नाही. चला जाऊ दे, आपला कांदा परतलाय. आणि ज्या लोकांना चहा पण बनवता येत नाही ना, ती पण लोक असं म्हणजे मला लय येतं लय येतं असं करतात. जस्ट इग्नोर, इग्नोर करा, इग्नोर करायला शिका, तरच प्रगती आहे. आता आपला कांदा चांगला परतलेला आहे, त्यामध्ये आपण जी पेस्ट केली आहे ते टाकायची. पालकची याची त्याची ती पण परतून घ्यायची. खाली परतून घेतलं त्यानंतर त्याच्यामध्ये हळद मिक्स करायची एक चमचा. मसाला आता काय आपल्याला लागणार नाही, वरती ठेवून देऊया. अशा प्रकारे ना तेल जोपर्यंत आपलं मिरची ते म्हणजे मसाल्यातून तेल निघत नाही कांदा वगैरे त्याच्यामधनं, तोपर्यंत परतून द्यायचं. त्याच्यामध्ये नंतर टाकायचे बटाट्याचे स्क्यूब, बटाटा ऍड करायचा. आणि ज्यावेळेस तुम्ही बटाटा किंवा काय तुम्हाला जे काय इंग्रेडियंट टाकायचे ते सगळं टाकून घ्यायचं याच्यामध्ये. बटाटा पाच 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 वीस सेकंद हलवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ऍड करायचे टोमॅटो. टोमॅटो ऍड केल्यानंतर परत जरा जरा पाच मिनिटांना हलवून घ्यायचं व्यवस्थित. हे सगळं झाल्यानंतर याच्यामध्ये ऍड करायचं तांदूळ.
तर तुम्ही म्हणसाल पाणी तर आपला मसाला कुकरच्या मिक्सरच्या भांड्याला असतो ना, तो सगळा धुवून वगैरे घ्यायचा. एकच नंबर वास तर छान येतो. चला बघ ट्राय करूया. आणि तुम्ही तुम्हाला जर आवडला असेल भात पाहून तर नक्की रेसिपी ट्राय करा. Bye, good night.